राजयोगी डेव्हलपर्स घेऊन आला आहे सोळा एकरांचा भव्य ओपन प्लॉट एन ए प्रकल्प. तुमचे स्वतःचे सुंदर घराचं स्वप्न साकारण्यासाठी स्वतःच्या रेसिडेन्शियल प्लॉटचे मालक व्हा.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्यावर संपूर्ण जनतेचा विश्वास रूढ झालाय. त्यामुळे या राज्यातील जनता पोलिसांच्या सुरक्षेमुळे सुरक्षित झोपू शकते, हाच विचार प्रत्येकाच्या मनात रुजलाय. पण पंढरपूरच्या गुन्हेगारीची परिस्थिती खूपच वेगळी झाल्याचं दिसून येत आहे. मागील आठवड्यात पंढरपूरमध्ये लखन जगताप आणि त्यांची आई सुरेखा जगताप दुहेरी हत्याकांड घडलं. घडलेलं हत्याकांड आणि तपासाची पार्श्वभूमी पाहिली असता जनतेमध्ये भीतीचं वातावरण दिसून येत आहे. लखन जगताप डिलिव्हरी बॉय म्हणून काम करायचा. पंधरा जुलै मंगळवार रोजी रात्री तो कामावरून साडेआठ वाजता आला असता त्याची आणि आईची नऊ वाजताच्या सुमारास राहत्या घरात अज्ञात मारेकऱ्यांनी निर्घृण हत्या केल्याची घटना घडली. या घटनेला आता तब्बल दहा दिवस उलटले. पोलिसांच्या तपासकामी मागील दहा दिवसात हाती काय आलं तर फक्त सामान्य लोकांच्या चौकशा आणि यातून मारेकऱ्यांचा कोणताही धागादोरा सापडला नाही. असं कोणतं कारण आहे आणि असं कोणते आरोपी आहेत की ज्यापर्यंत पोलीस दहा दिवस झाले तरी पोहोचू शकले नाही? या प्रकारामुळे पंढरपुरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. लखन जगतापच्या तपासावर संतापलेले कुटुंबीय आता उपोषणाला बसणार असल्याचं समजतंय.